अभंग म्हणता पंढरपूर वाटे विठोबाचे रूप मनमोहित करते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. काय हवे मज आणिक पाये तुझे विठोबा, घेई छंद विठू नामाचा उगाच नको दुसऱ्याचा. मी पाहिले पंढरीचे रूप त्यात विठोबा सोहळा भारलेला. राम कृष्ण हरी. नमस्कार, हाय, हॅलो आणि कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to InfoGodSwamiAai channel. जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो. स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन आवडत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल, युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजचे नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. कुठेही जाऊ नका. Stay tune on InfoGodSwamiAai channel. जसं की आधी आपण ऐकलं की विठुरायाचा एक सुंदर अभंग, तर तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण विठू माऊलींच्या पुत्रदा एकादशीबद्दल डिस्कस करणार आहोत. संपूर्ण माहिती, व्रतकथा, व्रतविधी जाणून घेणार आहोत. पुत्रदा एकादशीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणातले एक एक सणवार सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षी श्रावणामध्ये येणारी जी एकादशी असते त्याला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखले जाते. तर या वर्षीची पुत्रदा एकादशी ही 5 ऑगस्ट 2025 ला असणार आहे. तर काय आहे पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि पूजेचं, व्रताचं दिवस किंवा शुभ मुहूर्त काय आहे, कशी पूजा करायची आहे हे आपण जाणून घेऊया. तर एकादशीचा प्रारंभ जो आहे तो 4 ऑगस्टला रात्री 11:42 होणार आहे आणि एकादशी तीच समाप्ती दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टला साधारण दुपारी 1:58 आहे. तर ती प्रादेशिक भागानुसार हे टायमिंग चेंज होऊ शकतं, पण आपण उदयतिथी मानत असल्यामुळे पुत्रदा एकादशी ही आपण उदयतिथीनुसार 5 ऑगस्ट 2025ला साजरी करणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुत्रदा एकादशी असेल किंवा कोणतीही एकादशी असेल त्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची पूजा करतो किंवा श्रीहरी विठ्ठलाचे जे विष्णूंचंच रूप आहे अत्यंत गोड, सुंदर, मोहक, त्याची उपासना आपण करत असतो. तर एकादशीनंतर द्वादशी येते आणि तेव्हा पारणा म्हणजे कोणतंही व्रत किंवा विधी किंवा पूजा ही समर्पित किंवा उद्यापन केली जाते, त्याची समाप्ती केली जाते. त्यामुळे एकादशी 5 ऑगस्ट 2025ला असणार आहे आणि पुत्रदा एकादशीच्या नंतर द्वादशी ज्या दिवशी येईल ती दुसरा दिवस 6 ऑगस्ट 2025 असणार आहे आणि तेव्हाच पारणा असणार आहे. म्हणजे ते एकादशीचं व्रत जे आहे ते आपण समाप्त करायचं आहे, कारण एकादशीला आपण उपवास धरतो. तर काय आहे पुत्रदा एकादशीचं महत्त्व हे आता आपण जाणून घेऊया. पुत्रदा एकादशी ही त्याच्या नावातच आहे की पुत्र प्राप्तीसाठी केली जाणारी एकादशी आहे. तर संतान प्राप्तीसाठी अत्यंत फलदायी, विशेष प्रभावी म्हणून ज्या एकादशीचे व्रत आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये दिलेले आहे ते म्हणजे पुत्रदा एकादशी. तर संतान प्राप्तीसाठी विशेष प्रभावी म्हणून पुत्रदा एकादशीचे महत्त्व आहे. संततीवरचं कोणतंही संकट टळण्यासाठी, संततीमधला कोणताही दोष असेल, विकृती असेल, जन्मतः आलेला दोष आहे तो निघून जाण्यासाठी, अचानक येणारं संकट उद्भवणारं संततीवरती, आपल्या मुलांवरती ते टाळण्यासाठी म्हणून आई वडिलांनी ही पुत्रदा एकादशी किंवा त्याचे व्रत किंवा उपासना करायची असते. पुण्यप्राप्तीसाठी, पाप निवारणासाठी, जन्मपत्रिकेतले दोष निवारण्यासाठी देखील पुत्रदा एकादशी ही महत्त्वाची मानली जाते. कुटुंबाच्या सौख्य, समाधान, शांतीसाठी, आरोग्यासाठी, आयुसाठी, समृद्धीसाठी देखील पुत्रदा एकादशीचे महत्त्व आहे. तर पुत्रदा एकादशीचं आपण आत्ताच महत्त्व जाणून घेतलं. आता का करायचे आहे पुत्रदा एकादशी किंवा का पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी विठ्ठलांची किंवा विष्णूंची पूजा करायची आहे किंवा का आपण एवढं त्याच्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. परंतु हे व्रत कसं करायचं आहे आणि त्याची योग्य पूजा विधी काय असली पाहिजे ते आता आपण जाणून घेऊया. तर एकादशीच्या दिवशी आपण लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, आपण स्नान करून शुचिर्भूत व्हायचं आहे, नित्य देवपूजा आहे ते उरकायची आहे, श्रावणात एखादा संकल्प सोडला असेल, उपासना करत असेल ती देखील करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण देवघरासमोर बसायचं आहे. आपल्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असू शकते, फोटो असू शकते, विठ्ठलाची, पांडुरंगाची छोटीशी मूर्ती किंवा कृष्णाची किंवा रामाची असू शकते. जी कशाची विष्णूंच्या रूपातली आपल्याकडे मूर्ती आहे ती आपण घ्यायची आहे. त्याचा आपण ताम्हणामध्ये ताज्या पानाने, पंचामृताने, दुधाने, ताजं पाणी याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आधी आपण नमस्कार करून आपण बाप्पांना नमस्कार करायचा, श्री गणेशांना, श्री हरी विष्णूंना नमस्कार करायचा, श्री हरी विठ्ठलाला नमस्कार करायचा आहे. रामांच्या किंवा कृष्णाचा फोटो असेल तर त्यांना करायचे, कुलदैवत जे आहे त्याला नमस्कार करायचा आहे. प्रार्थना करायची विठ्ठलाच्या चरणी, विष्णूंच्या चरणी की आज पुत्रदा एकादशी आहे, श्रावणातले अत्यंत महत्त्वाचे पवित्र मानली जाणारी एकादशी आहे. त्यानिमित्त श्री हरी विष्णू नारायण मी तुमची पूजा करत आहे, विठ्ठलाच्या रूपात करत आहे किंवा डायरेक्टच तुमची करत आहे, ती पूजा आपल्या चरणी रुजू करून घ्या. हा अभिषेक जो आहे दूध पाण्याचा, पंचामृताचा, तो आपल्या चरणी रुजू करून घ्या व मला, माझ्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद देऊन पतित पावन करा. आरोग्य द्या, आयु द्या, सुख समाधान द्या, निरोगी जीवन द्या.
माझ्या संततीला जिथे कुठे असेल तिथे सुखी ठेवा, असं नम्रतापूर्वक श्री हरिविष्णूंच्या चरणी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ज्या रूपात तुम्ही त्यांचा अभिषेक कराल, विष्णूंच्या, पांडुरंगाच्या, कृष्णाच्या, रामाच्या, ती मूर्ती आपण अभिषेक करून स्वच्छ वस्त्राने क्लीन करून देवघरात योग्य ठिकाणी मांडायची आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, बुक्का चंदन अर्पण केलं तरी चालेल. तुळशी दल आज अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. तुळस एकादशीला अर्पण करायचीच आहे श्री हरिविष्णूंना, विठ्ठलाला किंवा त्यांच्या कोणत्याही रूपाला फुलं अर्पण करायची आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जे काही डेकोरेशन, एखादं वस्त्र हे ते घालता येईल ते तुम्ही घालायचं आहे. आणि हा अभिषेक करत असताना गणेश गायत्री मंत्र आपण म्हणायचा आहे, जो आहे ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो प्रचोदयात, हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हा मंत्र आपण ही पूजा करत असताना म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णू गायत्री मंत्र आहे जो भागवते वासुदेवाय नमः म्हणल्याने ऍक्टिव्हेट होत असतो, त्यामुळे अभिषेक करत असताना हाच मंत्र म्हणायचा आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर उपवास ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारणे करायचं आहे. पारणे करायचं म्हणजे उपवास सोडायचा आहे आणि गरजूला त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा अन्नदान दान करायचं आहे. संध्याकाळी आपण विष्णूंचा अभंग किंवा विष्णूंचं विष्णू पुराण किंवा एखादा आपण राग ज्ञानेश्वरी किंवा विठ्ठलाचं एखादं आपण जे काही ग्रंथ आहे, अभंग आहे, कीर्तन प्रवचन आहे ते ऐकू शकतो, वाचू शकतो. तुम्हाला जे शक्य असेल ते म्हणा. किंवा तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी विशेष मंत्र म्हणायचे आहेत, जसं विष्णू गायत्री मंत्र मी सांगितलं, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा अजून एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हणू शकता. फॉर एक्झाम्पल संत गोपाल मंत्र आहे ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वामहं शरणं गतः. संतान गोपाल मंत्र आहे ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वाहं शरणं गतः. हा मंत्र संतान गोपाल मंत्र का म्हणायचा आहे, कारण पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी आणि आपल्या संततीसाठी केली जाते आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मांडीवर घरामध्ये आपल्या बाळकृष्ण खेळावा, तर बाळकृष्णाप्रमाणेच आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा त्याचं आचरण हे कृष्णाप्रमाणे असावं आदर्शवत, म्हणून संतान गोपाल मंत्र जो मी आता सांगितला ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वाहं शरणं गतः, हा मंत्र आपण आवर्जून आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल 11, 21, 51, 101 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जे कोणते मंत्र येतात ते विठ्ठलाचे असतील, कृष्णाचे असतील, श्रीहरी विष्णू नारायणांचे असतील, जे मंत्र तुम्हाला येत असतील ते तुम्ही म्हणायचे आहेत.
विष्णू 12 नामावली आहे ती आज म्हणायची आहे, कारण आपला पुत्र पण श्री हरी विष्णूप्रमाणे, कृष्णाप्रमाणे, रामाप्रमाणे, विठ्ठलाप्रमाणे व्हावा ही आपली इच्छा असते. तर विष्णू नामावली काय आहे? ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः. ही विष्णू 12 नामावली आहे. तसं तर विष्णू सहस्त्र नामावली पण असते, ती वाचता आली तर ती वाचा, नाही तर ही जी मी आता सांगितली विष्णू 12 नामावली ती तरी तुम्ही वाचा किंवा म्हणा किंवा ऐका. याने तुमच्या घरातलं वातावरण प्रसन्न होईल, नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. त्यामुळे पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण हे नक्की करायचं आहे. दिवसभर उपवास ठेवायचा आहे. फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ, साबुदाण्याची खिचडी, वरईची खिचडी तुम्ही खाऊ शकता, खीर हे ते खाऊ शकता आणि उपवासाच्याच पदार्थाचा आज नैवेद्य असतो. तसं तर एकादशीला नैवेद्य दाखवत नाही. तुमची इच्छा असेल दूध साखर किंवा खडी साखर पूजा करून अभिषेक करून विठ्ठलाच्या, विष्णूंच्या किंवा कृष्णाच्या, रामाच्या मूर्तीसमोर ठेवा. तुळस व्हायला, हारफुलं व्हायला, बुक्का विठ्ठल असेल तर व्हायला विसरू नका आणि त्याच्या पुढे नैवेद्य म्हणून खडी साखर, दूध साखर ठेवा. तसं एकादशीला नैवेद्य नाही दाखवत, पण ठेवला तरी चालेल. तर पुत्रदा एकादशी कधीपासून केली जाऊ लागली किंवा त्याची व्रतकथा काही आहे का, तर ती आपण बघूया. मला जी कथा माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. पुराणानुसार पुत्रदा एकादशीची एक व्रतकथा आहे जी संतान प्राप्तीसाठी आहे. पौराणिक कथेनुसार महष्पती नगरीचा राजा सुकेतू आणि राणी शैवा यांना संतान होत नव्हते. तो महर्षी होता, प्रजापती होता, तरी देखील त्यांना पुत्र किंवा संतती नव्हते. त्याने ते दुःखी असत, कष्टी असत आणि राणी फार कोमेजून गेली होती. राजा देखील दुःखी असायचा. दुःखात असलेल्या राजाने महर्षी लोमेशींना विचारले की काय करावे की ज्याने मला पुत्र प्राप्ती होईल. तेव्हा महर्षी लोमेशी ह्यांनी पुत्रदा एकादशीचं महत्व व व्रत राजा सुकेतू आणि राणी शैवा ह्यांना करायला सांगितलं. आणि हे व्रत श्रीहरी विष्णूंचे आहे, त्यामुळे त्यांना तुलसी दल वाहून हे व्रत करावे. त्यांच्या विष्णू सहस्त्रनामाचा अभिषेक करून तुम्ही यज्ञ करावा आणि तो यज्ञ तुपाचा असावा आणि जेवढ्या तुम्हाला मंत्र उच्चारण करता येईल विष्णू गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू 12 नामावली ती म्हणून तुम्ही हा यज्ञ करावा असं महर्षी लोमेशांनी राजा सुकेतू आणि राणी शैव्याला सांगितले. त्यानुसार राजा सुकेतू आणि राणी शैव्या ह्यांनी लोमेशी ऋषींचं ऐकून ह्या व्रताचे पालन केले आणि श्रीहरी विष्णूंना शरण जात त्यांनी यज्ञ केला मनोभावे श्रद्धेने आणि त्यांनी हे व्रत पालन केले. त्यांनी नियमानुसार तुलसी दल वाहून यज्ञ हा तुपाचा केला आणि विष्णू सहस्त्रनामावली ती गायली, विष्णू गायत्री मंत्रांचे उच्चारण केले आणि नम्रतेने ते श्रीहरी विष्णूंच्या व महालक्ष्मीच्या चरणी शरण गेले.
हे व्रत पालन केल्यानंतर श्रीहरी विष्णू हे प्रसन्न झाले व त्यांना सुंदर गुणवंत पुत्र प्राप्ती होईल असं त्यांना वरदान दिलं. श्रीहरी विष्णूंनी दिलेल्या वरदानानुसार राजा सुकेतू आणि राणी शैव्या ह्यांना एक सुंदर गुणवंत आणि अत्यंत कर्तृत्ववान असा पुत्र प्राप्त झाला आणि त्यांना जी संतान प्राप्तीची इच्छा होती ती पूर्ण झाली. त्यामुळेच हे व्रत संतान प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाऊ लागले आणि आता कलियुगात देखील पुत्रदा एकादशी संतती प्राप्तीसाठी केले जाते. पुत्रदा एकादशीचे अनेक वेगवेगळ्या कथा आहेत, परंतु मला जी राजा सुकेतूची कथा माहिती होती ती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला दुसरी माहिती असेल तर ती कथा तुम्ही आज श्रीहरी विष्णूंची किंवा विठ्ठलाची पूजा झाल्यानंतर मंत्रपठण हे ते झाल्यानंतर तुम्ही नक्की ती कथा वाचा किंवा ऐका. पुत्रदा एकादशीचं व्रत किंवा उपवास केलं आणि ह्या दिवशी विष्णूंची उपासना केली, त्यांचं मंदिरात जाऊन दर्शन घेतलं किंवा विठ्ठलाचं, कृष्णाचं, रामाचं दर्शन घेतलं तरी देखील चालतं. तर अनेक फायदे आहेत पुत्रदा एकादशीचं व्रत आणि उपासना करण्याचे. संतान सुखाची प्राप्ती होते, कर्तृत्ववान संतती प्राप्त होते आपल्याला, संतांचा दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य त्यांना लाभते, आपल्या पापांचं शालन होतं, जीवनात समृद्धी येते, समाधान येते व आपला वंश वाढण्यास वृद्धी होते. त्याबरोबरच नकारात्मकता आपल्या जीवनातील नष्ट होते. त्यामुळे पुत्रदा एकादशी ही श्रावणामध्ये अत्यंत महत्त्वाची असते. श्रावणात ही एकादशी आल्यामुळे ह्याला एक वेगळं महत्त्व आहे की श्रावणामध्ये शिवशंकर भोलेनाथांची उपासना केली जाते आणि एकादशीला नेहमी विष्णूंची उपासना केली जाते. तर श्रावणात विष्णूंबरोबरच आपण ह्याची भगवान शिवशंकरांची उपासना जर पुत्रदा एकादशीला केली तर दोघांचेही गुण प्राप्त असलेले संतान आणि वंश आपल्या घरामध्ये जन्माला येतो. त्यामुळे श्रावणातली पुत्रदा एकादशी ही अत्यंत मंगलमय मानली जाते आणि त्यामुळे आपल्याला संतती देखील धार्मिक आध्यात्मिक प्राप्ती होते अशी अनेकांची धारणा आहे. तर पुत्रदा एकादशीचं हे व्रत तुम्ही नक्की उद्या म्हणजे 5 ऑगस्ट 2025 ला नक्की करा आणि तुम्ही नक्की विष्णूंच्या, रामाच्या, कृष्णाच्या, विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तिथे तुळस व्हा, तुळशीचा हार व्हा, फुलं व्हा, घरी तुम्ही उपासना करा, मूर्तीला विष्णूंच्या किंवा विठ्ठलाच्या अभिषेक करा दूध पानाने, पंचामृताने आणि पुत्रदा एकादशीला तुळस अर्पण करून विष्णूंच्या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक व्हा. तर पुत्रदा एकादशीच्या मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि पुत्रदा एकादशी ही तुमच्या संततीला आरोग्यदायी ठेवणारी असो, आरोग्य देणारी असो असे देखील मी श्री हरी विष्णूंच्या व विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला इतर काही प्रश्न असतील पुत्रदा एकादशीबद्दल किंवा कुठल्या सणवाराविषयी माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे नक्की प्रश्न विचारा, कमेंट द्या आणि तुम्हाला इतर काही सजेशन द्यायचे असतील त्या देखील तुम्ही मला कमेंटद्वारे द्यायला नक्कीच विसरू नका. तर आपण आजचा कंटेंट पुत्रदा एकादशीवरचा एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Putrada एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू तुमच्यावर माझ्यावर कृपा करो, संतती सौख्य समाधान लाभो हीच प्रार्थना मी श्रीहरी विठ्ठलाच्या चरणी करते. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Bye for now. Ram Krishna Hari.